कशा आहात तुम्ही सर्वजण? आज आपण आषाढ स्पेशल एक रेसिपी बनवूया. आषाढ सुरू झाला ना की महाराष्ट्रात आषाढ तळण्याची पद्धत आहे. आषाढ तळणं म्हणजे काय? काहीतरी गोड पदार्थ बनवणं. त्यात पूर्वापारपासून कापण्या बनवण्याची आपली परंपरा आहे. कापण्या बनवल्या जायच्या पूर्वी, कारण कापण्यासाठी लागणारं साहित्य घरात उपलब्ध असायचं, म्हणूनच अशा आपण पौष्टिक अशा चटपटीत तोंडात विरघळणाऱ्या कापण्या बनवूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आत्ता आपण कापण्याला लागणारं साहित्य पाहूया आणि कापण्या बनवण्यासाठी घेऊया. त्यासाठी मी एका परातीमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी 2 कप गव्हासाठी आपण पाव कप बेसनचं पीठ घेऊया. बेसन घातल्याने कापण्या थोड्या खुसखुशीत होतात. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया, कारण गोड पदार्थात मीठ घातल्याने खूप छान लागतं. आता मी 1 टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे, 7-8 विलायची आणि एक छोटा सुंठेचा तुकडा घेतला, त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. आणि गोड पदार्थात बडीशेप आणि विलायची वगैरे घातली की त्याची वास खूप छान येतो. आणि पाव कप मी आता तेल आहे ना ते गरम करून घेणार आहे. तेलाचं मोहन घातल्याने कापण्या खुसखुशीत होतात आणि तोंडात ठेवण्यात विरघळणाऱ्या कापण्या बनतात. आता हे सर्व तेल पिठाला लावून घेऊया. आणि त्यासाठी मी 1 कप गूळ घेतलेला आहे बारीक चिरलेला, आणि त्याच्यामध्ये अर्धा कप आधी पाणी घातलेलं आहे आणि परत थोडं पाणी घालणार आहे, असं पाव कप पाणी घालणार आहे. त्या पीठ एक पाव कप एकूण पाणी घालणार आहे. आणि ते फक्त पाक करून घ्यायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं, कोमटच ठेवायचं पाणी. त्यात गूळ सगळा वितळून घ्यायचा आणि तेल घातले ना ते सर्व पिठाला लावून घ्यायचे. आणि आता त्यामध्ये जसं लागेल तसं गुळाचं पाणी घालायचं, थोडं थोडं करून घालायचं, नाहीतर एकदम होतं तर पीठ पातळ होऊ शकतं. म्हणून थोडे थोडे जसं लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं. आणि पहिले सगळं चमच्याने सगळ्या पिठाला असं लावून घ्यायचं पाणी. आपण ह्याच्यात मोहन टाकल्यामुळे कापण्या आपल्या खूप छान होणार आहे, खुसखुशीत होणार आहे. आणि कापण्या हा पारंपरिक पदार्थ आहे, पूर्वीच्या काळी हा घरी केला जायचा. त्याच्यामध्ये आपण आता 1.5 चमचा खसखस घालून घेऊया. मी नंतर सुद्धा खसखस लावणार आहे वरतून, आधी पण घालून घेतली. घरामध्ये गव्हाचं पीठ, बेसन आणि गूळ उपलब्ध असायचा, त्यामुळे अशा पदार्थ पूर्वी बनवले जायचे. असे पदार्थ पौष्टिक पण असतात आणि टेस्टी पण असतात. अशा कापण्या आषाढामध्ये केल्या जायच्या, कारण पावसाळा असायचा त्यावेळेस तळणीचे पदार्थ बनवले जायचे पावसाळ्यामध्ये. आता पीठ असं घट्ट मळून घ्यायचे, हलवून हलवून, असं पातळ मळायचं नाही, त्यासाठी थोडं थोडं करून आपण पाणी घातलेलं आहे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता ते आपण थोडा वेळ ठेवूया, 10-15 मिनटे झाकून ठेवूया. आणि 10-15 मिनटे झाले की आपण कापण्या करायला घेऊया. आता एक उंडा मी तोडून घेतलेला आहे पिठाचा. आता कापण्या लाटून घेणार आहे. अर्धी थोडी लाटी लाटून झाली ना की आपण त्यावर थोडी खसखस लावून घेणार आहोत, म्हणजे खसखस आतमध्ये पोळीला चिटकते आणि ती सुटत नाही तेलामध्ये. म्हणून आता खसखस घालून घेऊन लाटण्याने लाटून घेऊया पोळी.
सर्व बाजूनी खसखस लावून घेतली आणि आता लाटण्याने म्हणजे आता आतमध्ये खसखस पोळीला चिटकेल पूर्ण अशी. आणि आता दुसरी बाजू उलटून घेऊया आणि त्याला पण खसखस लावून घेऊया. म्हणजे दोन्ही बाजूनी खसखस लावून घ्यायची कापण्यांना, त्यामुळे खसखसीची छान टेस्ट पण येते आणि दिसायला पण सुंदर दिसतात कापण्या. आता ज्या आपल्या कड्या वेड्यावाकड्या झाल्यात ना कडक पीठ मळल्यामुळं, त्या काढून घेऊया आणि एक चौकोन बनवून घेऊया आणि ते परत आपण पुढच्या लाटीमध्ये ते पीठ घेऊया. आता माझ्याकडे एक लाटणं आहे, त्यामुळे एकदम कापण्या कापल्या जातात, पण तुम्ही फिरकीनी किंवा सुरीनीसुद्धा कापण्या कापून घेऊ शकता. पहिल्या अशा उभ्या शंकरपाळीपेक्षा थोड्या मोठ्या कापायच्या कापण्या, कारण कापण्या जरा आकाराला मोठ्या असतात म्हणून. आणि नंतर अशा आडव्या तिरकी अशा जरा कापून घ्यायच्या, म्हणजे त्याला छान असा कापण्याचा आकार येतो. आणि सगळ्या कापण्या मी एकदम करून घेणार आहे, या ताटात काढून घेणार आणि नंतर मग तळून घेणार आहे. कापण्या एकदम करून झाकून ठेवणार आहे. आता दुसरी लाटी पण सेम जशी आपण पहिली लाटी लाटली ना, थोडी लाटून झाल्यावर एका बाजूने खसखस लावून घ्यायची, परत उलटून दुसऱ्या बाजूने खसखस लावून घ्यायची. मग असा एक चौकोन करून घ्यायचा, कडा काढून घ्यायच्या त्या आणि कापण्या कापून घ्यायच्या अशा आपल्या फिरकीने सुद्धा मापाने किंवा पट्टी ठेवून सुद्धा तुम्ही अशा छान आकाराच्या एकसारख्या आकाराच्या कापण्या करू शकता. आणि अशी बाजारात अशी लाटणीसुद्धा सहज मिळतात. ही आणली की आपल्याला उपयोग येतात आणि शंकरपाळ्या पण करता येतात, कापण्या पण करता येतात, कारण त्याचे आकार लहान मोठा होतो मध्ये चकती घालून. आता आपल्या सगळ्या कापण्या करून जातात, आपण तेलामध्ये तळून घेऊया. मी तेल आधीच गरम करायला ठेवलेले आहे. एक कापणी घालून पाहिली तर तेल गरम आहे. आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाही, मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवरच कापण्या तळायच्या. गूळ असल्यामुळे त्या लगेच करपतात आणि काळ्या होतात, त्यामुळे स्लो गॅसवर शक्यतो तळायचं, लागलं तर थोडा मीडियम गॅस करायचा. कापण्या पटकन तळून होतात त्या मीडियम गॅसवर पण. आता आपल्या सगळ्या अशा गाळणीत घेऊन तेल असं जाळून घ्यायचं. आपल्या कापण्या तयार आहे. आपण दुसरा घाणा पण सेम पहिला घाणा जसं आपण तळून घेतला आहे ना, तशाच पद्धतीने दुसरी बॅच पण आपण तळून घेऊया. स्लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवर. नंतर फक्त काढता वेळेत थोडासा मीडियम गॅस करायचा, नाहीतर संपूर्ण कापण्या स्लो गॅसवरच आधी तळून घ्यायच्या. उलट्या पण करून घ्यायच्या. आता झालेल्या आहेत. थोड्या पांढऱ्या काढल्या की ते बाहेर काढल्यावर गार झाल्यावर त्याला कलर येतो. तर आपल्या सगळ्या कापण्या तळून झाल्यात. कशा पाहिल्या किती छान दिसतात आहेत, मस्त वाटत आहेत, एकदम कुरकुरीत, टेस्टी, क्रिस्पी आणि तोंडात ठेवतानाच विरघळणाऱ्या कापण्या झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला एक कापणी तोडून दाखवते. बघा कशी ती खुसखुशीत आणि तिला किती छान असे लेअर पडलेले आहेत. बघा हाताने सहज मोडले जाते, त्यामुळे वयस्कर लोकंसुद्धा ह्या कापण्या खाऊ शकतात, ज्यांना दाताचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा खाऊ शकतात. चला तर माझ्या कापण्या तुम्हीसुद्धा करून पहा. आपल्या let's cook manju या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा.